हो, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? आहे मजेत असेल आणि मी मजेत आहे आणि स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघितलं स्टार्टिंगला मी नागलीचे पापड बनवले, ते मस्त दुपटीने फुलले. तर ते पापड मी कसे बनवतो तुम्हाला मी शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता मी रेसिपी तुम्हाला शेअर करते थोडं काही शॉर्टमध्ये पटापट. तर हे बघा, ही नागली मी एक किलो घेतली, तर ही स्वच्छ मी साफ करून घेतली. आता हिला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेईल. तर चांगले चोळून चोळून धुवून घ्यायचे आपल्याला, कारण याच्यामध्ये रेतीचे खडे वगैरे माती खूप लागलेली असतात. मी स्वच्छ करतानाच बरेच असे खडे वगैरे काढले छोटे छोटे. तर तुम्ही बघू शकता, जवळून दाखव कॅमेरा जरा. आणि हे बघा, घाण तुम्हाला दिसत असेल किती, हे बघा, हे घाण खूप आहे घाण याच्यामध्ये. तर जवळ पाच ते सहा वेळेस मी धुवून घेईल स्वच्छ पाण्याने, नंतर भिजत ठेवणार आहे. अशी चोळून घ्यायची व्यवस्थित मस्त. तर मी जवळजवळ पाच ते सहा वेळेस छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि आता बघा, तुम्ही दिसत असेल पाणी एकदम स्वच्छ झालं आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत धुत राहायचं मस्त. मी जवळजवळ पाच ते सहा वेळेस धुतलं आहे. आणि आता झाल्यानंतर हे बघा, एक ते दीड इंच पाणी मी वर ठेवलेलं आहे आणि आता झाकून ठेवलं मस्त. आणि हे आपल्याला रात्रभर भिजत घालायचं आहे. रात्रभर भिजत घालून सकाळी मला काढून घेईल आणि नंतर एका कपड्यामध्ये बांधून घेईल. तर तसं ते आपण आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला नंतर सांगेल. तो आता झालं आहे दुसरा दिवस आणि तुम्हाला मी सांगितलेलं. तर हे बघा, नागली आपली मस्त भिजून गेली आहे. आणि आता हे पाणी काढून घेईल मी वरचं आणि परत दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून एक वेळेस. नंतर हे आपल्याला यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मी इथे मी चाळणी घेतली आहे, चाळणीवर कपडा ठेवला आहे आणि व्यवस्थित पाणी आपण काढून घेऊ यातलं. ही नागली आपल्याला अशी काढून घ्यायची थोडी थोडी आणि थोडी हलवत जायची, म्हणजे यातली जर माती वगैरे काय असेल तर ती खाली बसेल. तर हे बघा, स्वच्छ नागली झाली आता मस्त आपली. तर हे बघा, सर्व मी आता काढून घेतलं पाणी आणि यातलं पाणी निथरायला आपण ठेवून देऊ आता. आणि खाली चाळणी आहे, खाली मी पातेलं ठेवलं आहे, त्यातलं पाणी निघेपर्यंत राहू देऊ आपण असंच पाच ते दहा मिनटं. त्यानंतर आपल्याला हे बांधून ठेवायचं आहे. आता पाच मिनटं आपण वेट करूया. कट कर. तर हे बघा, यातलं सर्व पाणी निघून गेलं आहे. तर आता आपण हे बांधून ठेवूया. आपल्याला करायला बांधायचं याच्यासाठी, कारण आपल्याला मोड आणायचे आहेत. मोड आल्यानंतर आपण याला सुकवू थोडं पंख्याखाली हवेतच, उन्हात नाही सुकवायचं. मस्त आपल्याला पॅक करून ठेवायचं. जेवढं पॅक करून तुम्ही ठेवतील दमट याच्यामध्ये तेवढं चांगलं.
हे बघा, मस्त पॅक करून ठेवले मी आणि याला झाकून ठेवू आपण चांगल्या याच्याने. आणि आता आपण सकाळी चेक करूया, याला मोड आल्यानंतर आपल्याला वाळत ठेवायचं आहे. आता झाकून ठेवते मी, नेक्स्ट प्रोसेस तुम्हाला नंतर सांगेल. गाईज आता झालं सेकंड आहे आणि आपण मोड आले की बघूया आणि त्यानंतर पसरून ठेवायची आपल्याला नागली. तर आता चला मी ओपन करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी डबल टिबल पॅक करून ठेवलेलं. मोड आले का चेक करूया. आणि तुम्ही बघू शकता कपड्यातनं तुम्हाला दिसत असेल मोड. हे बघा व्हाईट व्हाईट, हे बघा, म्हणजे आपली नागलीला मस्त मोड आलेले आहेत. तर हे बघा मस्तपैकी मोड आलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि याला उन्हात नाही टाकायचं, एकदम असं घरातल्या घरात पसरून ठेवायची नागली आपल्याला. हे बघा मस्त फॅनखाली सुकून घेतलं आता आणि पातळ करून मस्त सुकून घेतलं मी एका कपड्यावर. ते आपल्याला जास्त उन्हात नाही सुकवायचं, मी अगोदर तुम्हाला सांगितलं. आणि फॅनखाली सुकवायचं, कडक उन्हात नाही सुकवायचं आपल्याला हे. तर आता बघा पीठ दळून आणले मी चक्कीतनं आणि एक घमेले घेतले, त्याला मस्त असं कपडा बांधून घेतला आहे, पातळ कपडा. आणि पीठ जे आपण नागलीचं दळून आणलं ते चाळून घ्यायचं आहे आता. हां, तर हे बघा असं चाळून घ्यायचं. तर बघा मी पीठ गाळून घेतलं आहे कपड्याने आणि हा आहे चौथा त्यातला निघालेला. आणि हे आहे एवढं पीठ आणि एक किलो नागली होतं तुम्हाला मी दाखवलेलं, तर त्यातनं एवढं पीठ निघालं आहे. हे असेल अर्धा पाऊण किलोच्या वरती आहे आणि हा असेल पाव किलोसारखा चौथा निघाला. तर हा पण यूज होतो, हा वेस्ट नाही होत आपला मस्त. मी तुम्हाला जर दळायचं असेल तर तुम्ही तांदळासोबत भाकरी जर खात असतील त्यासोबत जाऊन दळू शकतात. बट मी थालीपीठ करत असते नाश्त्याला वगैरे बऱ्याच वेळेस, तर मी त्याच्यामध्ये यूज करून घेईल, कारण थालीपीठसाठी असं जाडसर असेल तर थालीपीठ एकदम क्रिस्पी लागतं मस्त आणि पौष्टिक पण. वेस्ट नाही आपल्याला फेकायचं नाही, हा चौथा यूज करून घ्यायचा आहे. आणि हे जे पीठ आहे आता मोजून घेऊ आपण आणि नंतर त्याचे पापड करूया. चला आता पापड करायला घेऊया आणि पीठ मी तुम्हाला दाखवते चाळल्यानंतर किती भरले ते. सो हे तुम्ही बघू शकता पीठ चाळून झाल्यानंतर एवढं पीठ झालं आहे. एक पातेलं आहे माझं एवढं असं मीडियम टाईप, तर तेवढं पीठ झालेलं आहे एक किलोचं नागलीचं. तर आता चला आपण पाणी गरम करायला ठेवूया आणि जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी नाही घ्यायचं आहे. जर वाटलंच तुम्हाला तर नंतर तुम्ही साईडला गरम करायला ठेवून द्या, जर लागलं तर न वरतून टाका, बट आता मी एवढंच पाणी घेणार आहे. हे बघा जेवढं पीठ होतं तेवढं पाणी मी घेतलं आहे आणि हे पाणी आता आपण गरम करायला ठेवूया आणि पाण्याला चांगली उकळू द्यायची आपल्याला. तो हे बघा पाणी उकळलं तर यामध्ये आता आपण जे जे साहित्य टाकले टाकून घेऊ. इथे तीळ घेतली मी दोन चमचे आणि आहे पापडखार, नंतर मीठ चवीनुसार आणि ओवा, शोप आणि जिरे हे थोडं मिक्सरला थोडं फिरवून घेतलं एक दोन घेर. आणि आता चला हे आपण यामध्ये सर्व टाकूया. तुम्ही अख्खे टाकू शकता जर तुम्हाला टाकायचं असेल तर, बट तीळ जास्त दिसायला पाहिजे पापडमध्ये म्हणून मी असं केलं आणि चव छान आहे तसं ग्राइंड करून टाकलं तर. तर हे बघा आता उकळी आली आहे मस्त. ते पीठ आपण यामध्ये सोडूया. सो हे बघा पीठ यामध्ये सोडून द्यायचं असं. पीठ मस्त टाकून घेतलं आहे आपण हे आणि आपल्याला लाटण्याने असे होल करायचे आहेत. आणि आपण इथे आता पीठ झाकून ठेवू. पिठाच्या वर पूर्ण पाणी येईल, आपण जे टाकले गरम ते मस्त वरती आल्यानंतर. सो आता होल असे करून घ्यायचे आपल्याला. त्याच्या वरून दाखव. होल असे करून घेतल्यानंतर ते झाकून ठेवायचं आपल्याला. आणि हे पाणी पूर्ण वर आल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे पीठ. गॅस इथे मी फास्ट केला आहे आणि ते झाकून ठेवणार आहे. सो चला एक ते दोन मिनटं झाले, पाणी वर आलं का बघूया. सो हे तुम्ही बघू शकता पाणी आलं आहे मस्त बाहेर. आणि आता आपण याला खिशी घेऊन घेऊया. आणि इथे गॅस मी स्लो केला आहे. आणि हे बघा अशा प्रमाणे तुम्ही केलं ना तर पापड एकदम छान फुलतात अगदी आणि खूप छान लागतात पापड. पीठ मस्त मी एकजीव केलं. तुम्ही तीळही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. हे बघा तीळ पण एकदम छान मस्त उठून दिसते आपली. आणि मी हा कपडा ओला करून घेतला आहे, स्वच्छ कपडा असं घ्यायचा आपल्याला. हँकी वगैरे रुमाल असं छोटासा मस्त नॉर्मल बसेल एवढा पिठावर. आणि त्या कपड्याने पीठ असं झाकून ठेवायचं नीट. त्यानंतर आता आपण झाकून ठेवू आणि पाच पाच एक मिनटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हे पीठ काढून घेऊया. सो झाले तिथे पाच मिनटं आणि आपण आता चेक करूया. आपलं पीठ मस्त वाफलं गेलं असेल. आणि हे बघा हाताला एकदम चिपकत नाही आहे, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट. आता हे काढून घेऊया आणि मस्त स्मॅश करून घेऊ, एकजीव करून घेऊया आपण याला. असं आता आपल्याला एका पॉलिथिनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं. तो सर्व पीठ मी एकदम काढून घेतलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तुम्ही थोडं थोडं काढा, बट मी इथे काढून घेतलं सर्व आणि मस्त एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर याच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. पीठ इथे मस्त एकजीव झालेलं आहे. आता याच्या लाट्या करून घेईल मी. सो हे बघा अशा प्रमाणे आपल्याला लाट्या करून घ्यायच्यात आणि तुम्हाला हव्या तसे करू शकता तुम्ही, छोट्या मोठ्या. मला मीडियम पाहिजेत तर मी या हिशोबाने करून घेतलं आहे. आणि अगदी गरम गरम असेपर्यंत पापड करून घ्यायचेत आपल्याला. तर पीठ एकदम मस्त गरम गरम आहे, थोडे चटके लागतात पण पटापट होऊन जातात पापड छान. त्याप्रमाणे आता सर्व मी लाट्या करून घेणार आहे. सो हे बघा थोड्या लाट्या बनवून कंप्लीट झाल्या आहेत. तर आता पटापट लाटून घेऊया आपण. आणि हे बघा ही साईज मी घेतली आहे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. पापड लाटून दाखवतो तुम्हाला मी. आणि प्लास्टिक घेतलं मी, प्लास्टिकला इथे तेल लावून घेतलं आहे. आणि लाटी आपली त्यात आपलं अलग हाताने लाटून घ्यायचं आहे. मशीन असली तर एकदम बरं पडतं आहे, बट आता तुमच्याकडे असेल पापडांचं मशीन तर नाही करा.
याप्रमाणे असं लाटत जायचं आहे. कट कर. तर हे बघा पापड रेडी झाले आहेत. आता हे मी एक पॉलिथिन अंथरलं आहे घरामध्येच, तर त्यावर हा पापड सुकूया. तर हा पापड्यावर असं टाकून घ्यायचा मस्त आणि खाली थोडं काढून घ्यायचा. आणि हे बघा गोल गरीब गरीब पापड असा आपला रेडी आहे. आणि याप्रमाणे आता सर्व पापड करून घेईल. मशीन असेल तर तुमच्याकडे मशीनच करा, कारण त्या एकदम मस्त प्रॉपर होतात. हाताने थोडं जाड बारीक होतं आहे. तर त्याप्रमाणे सर्व पापड मी करून घेते आणि केल्यानंतर तुम्हाला दाखवते किती झाले एक किलोचे पापड ते. पापड कंप्लीट झाले आणि पापड ॲक्च्युली दुसरा दिवस आहे आणि पापड कंप्लीट झाले तर मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ घ्यायला विसरलेली मी पापड किती झाले दाखवण्यासाठी. तर आता पापड केल्यानंतर मी ते दिवसभर आणि रात्रभर सुकू घातलेले. आता मी त्याला उन्हात टाकून येते. भरपूर पापड झालेत, मी मोजले पापड. आता एक किलो पापड झाले, एक किलो नागलीच्या ह्याच्यामध्ये. त्यातनं आपण नागलीचा जो चोथा तो पण काढलेला, त्यातनं निघून हे एवढे पापड झालेत. तर हे बघा, सो हे बघा हे पापड मी आता जस्ट भरले कागदावरून काढून आणि पापड एकदम मस्त असे सुकून गेलेत. तुम्ही बघू शकता मस्त छान असे पापड झालेत. तरी आता मी उन्हात ठेवलेला पसरून जरा, तर टेरेसवर जाते मी आता मस्त उन्हात पसरून घेते आणि आजचे दिवस ठेवेल, कारण काही गरज पडत नाही, कारण मी पातळ लाटलेले. तुम्ही बघू शकता मला दिसत असेल किती पातळ आहेत ते. तर एक दिवस ठेवेल फक्त उन्हामध्ये आणि त्यानंतर तळून तुम्हाला संध्याकाळी दाखवेन. तर हे बघा छान पापड झालेले आहेत आणि कलर एकदम सुंदर आणि त्यातले तीळ बघा किती मस्त दिसते बघा. तर चला आता उन्हात ठेवून येऊया आपल्याला. हे बघा मस्त उन्हात आता सुकलेलं कडकडीत, आता हे काढून घेते मी. तो पापड मस्त आपले रेडी आहेत आणि तुम्हाला मी तळून दाखवते आता. आणि तुम्ही बघितलं असेल मस्त सुकलेत कडकडीत उन्हामध्ये. आणि हे बघा त्यातले पाच ते सहा पापड मी घेतले. सो चला तुम्हाला तळून दाखवते मी पापड. सो तेल गरम झालं मस्त कडकडीत, आता आपण पापड टाकूया त्यामध्ये. आणि टाकताच तुम्ही बघू शकता ॲक्च्युली कढई माझी थोडी छोटी पडते, तरी तुम्ही बघा अख्खा पापड फुलतोय, एकदम डबलने पापड झाला आहे. हे बघा पापडची साईज तुम्ही बघा, ही साईड साईडला पापडची साईज आहे. छोटंसं पापड एक मिनिट दाखवते तुम्हाला मी. हा बघा हा पापड आणि हा पापड बघा फुललेला, तर किती दुपटीने फुलला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी एक पापड फुलून दाखवते. हे बघा असे पापड छान असे मस्त फुलते आपले, एकदम मोठे मोठे पापड होते बघा. हे बघ किती मोठा पापड होतोय.
हे पाच पापड कोणी सांगेल का अख्खं प्लेट भरली माझी. आणि तुम्ही बघू शकता किती मोठा पापड झाला आहे हा. तर हा पण बघू शकता तुम्ही. आणि खुसखुशीत आले एकदम, बघा मी हातात पकडते तरी तो होतोय. हे बघा, अगदी दुपटीने फुललेत पापड आणि मस्त आलेत. आणि हे बघा लगेच असे खुसखुशीत वाटतंय. हे बघा एकदम मस्त असे. बघितलं असेल पद्धत तर नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान झालेत, मलाही खूप आवडले. ॲक्च्युली खरं तर मी पण फर्स्ट टाईमच केलेत पापडं, अगोदर कधी केले नव्हते, बट मी घरी विचारून आत्यांना वगैरे विचारून माझ्या मी असं केलं. तर खूप छान झाले पापड आणि मला तर खूप आवडले. मला वाटलं खूप कठीण असतात नागलीचे पापड, बट तसं काय नाही, केलं की सगळं होऊन जातं. रेसिपी नक्की ट्राय करून बघा नागलीच्या पापडांची माझी, आणि नक्की कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश आणि रेसिपी नक्की ट्राय करून नागलीचे पापड करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुमचे पापड कसे झाले.